तू चंद्रमुखी, मी सूरजमुखी.
मी तुमच्यावर दुखी, तुम्ही माझ्यावर दुखी.
तुझं तोंड कायमचं बंद कर, म्हणजे तू पण सुखी आणि मी पण सुखी.
ओ सासूबाई, बस झाला आता. वैताग वैताग आला या घरात राहू सुद्धा वाटणार नको नको झालंय मला. काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही? आणि हे एक बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय.
कोण म्हणतं नवरा भांडण करत नाही? माझावाला तर शब्दा शब्दाला तांडव करत असतो एखाद्या दुश्मनासारखा. 10 मिनिटांनी घरी येतो असं सांगून 2 तासाने घरी येणाऱ्या प्राण्याला नवरा असे म्हणतात.
नवरा घरात नसला की जीवाला नुसती हुरहुर आणि एकदा का घरात आला की नुसती भांडणं, किरकिरी आणि नुसतं जाळण धूर. नवरा घरात नसला की जीव
बायकांना हार्ट अटॅक येत नाही, कमी प्रमाणात येते. काय येतंय? तुम्ही कधी विचार केला हो का? टेन्शन नसते का? असतंय, टेन्शन असतंय आम्हाला, पण आमची एक जगण्याची पद्धत आहे. आम्ही रोजचा डेटा ट्रान्सफर करतो, म्हणजे चार मैत्रिणी गल्लीतल्या, ती भाजी ती चपाती, आम्ही मन मोकळं ठेवतो. आम्ही सगळं सांगून मोकळं करतो, मनावर बोजच ठेवत नाही. म्हणून आम्हाला हार्ट अटॅक बिटॅक तसले प्रमाण कमी प्रमाणात येतात, कारण आम्ही रिलॅक्स राहतो. होय, टेन्शन आहे प्रत्येकालाच आहे. बायकांना हार्ट अटॅक येत नाही, कमी प्रमाणात येते. काय येतंय?
कमी ठेवायचा कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
नाही ठेवणार. कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणतात की.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आताच सांगतोय मी. आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
हे ज्यांची जळायची जळू दे, ज्यांची जळायची जळू दे, मला काय चाप मळू दे, घे डबल, अरे घे डबल.
खा खा मटन खा मटन. अरे काय हाय तुझं? बगल तवा मटन, बगल तवा मटन. अरे तुझं वजन कसं घटन? मटन खातय मटन. ही. दिवसभराच्या कामाचं टेन्शन नाही, पण सकाळच्या आणि संध्याकाळच्या कालवणाचं टेन्शन मात्र रोज असतो बघा मला. कुठल्या मेल्या मुर्द्यानं ते नांदायचा शोध काढला काय माहित. उठलं सुटलं सासर माहेर, उठलं सुटलं सासर माहेर. वैताग आला त्या सासर माहेरचा. कुठल्या नवऱ्यानं मारल्यावर आवाज न करता रडायला सुद्धा हिंमत लागते.
मोठ्यानं रडले अजून दोन धपकं खात.
नवऱ्यानं मार.
माणूस लग्नाच्या अगोदर हवं तसं जगतो, हवं तसं फिरतो, पण लग्न झालं की त्याच्या आयुष्याच्या हायवेवर बायको नावाचा स्पीड ब्रेकर लागतो, लागतो की नाही?
स्वतःची बायको ऐश्वर्या का असे ना, पण नवऱ्याला शेजारची रानू मंडलच आवडते.
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय. मला माझ्या नवऱ्यावर
अहो, जेव्हा मी लग्न करून आले आणि तुम्ही मला पहिल्यांदा बघितलं तेव्हा तुमच्या डोक्यात काय विचार आला?
आईला काय घेऊन आलोय हे, आता ही परत पण करता येणार नाही. डोक्याला ताप झालाय नुसता.